नमस्कार. nifty इंडेक्सच्या उद्याच्या एक्सपायरीमध्ये काय आपले व्ह्यूज असतील तर त्यानुसार एक अवलोकन आपण करत आहोत. तर त्यानुसार उद्या nifty मध्ये जो काही मेजर सपोर्ट झोन आहे, सगळ्यात पहिले जो मेजर सपोर्ट होतो एकवीस हजार आठशे, एकवीस हजार आठशे चाळीस आणि एकवीस आठशे साठ. तर हा जो तुम्हाला दिसतोय हा मेजर सपोर्ट झोन आहे. आणि रेजिस्टन्स पाहायला गेला तर बावीस हजार, बावीस हजार चाळीस आणि बावीस हजार साठ हा मेजर रेजिस्टन्स आहे. तर उद्या nifty या झोनमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि उद्याचा जर विचार केला तर उद्या nifty मध्ये बाईंग येणार आहे, परंतु उद्या एक्सपायरी असल्यामुळं उद्यासाठी काय प्रकारे प्राइस ॲक्शन होण्याची शक्यता आहे तर ते पाहताना आपण सगळ्यात पहिले की उद्या जो nifty आहे तो nifty कुठं ओपन होऊ शकतो. तर जर nifty उद्या रेंज बाउंड किंवा ह्या झोनमध्ये ओपन झाला बावीस हजार साठ ते बावीस हजार चाळीस, तर इथून हा पहिले खाली येणार ह्या झोनमध्ये आणि मग इथून पुन्हा तो वरती जाणार. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की जर रेंज बाउंड किंवा या रेंजमध्ये फ्लॅट ओपन झाली nifty तर तुम्हाला पहिले ते खाली घेऊन जाणार आणि नंतर पुन्हा आपण वरती जाणार आहोत. त्याच्यानंतर जर आपण nifty जर पन्नास ते ऐंशी पॉईंट म्हणजे ह्या झोनमध्ये बावीस हजार ते एकोणावीस नऊशे एकवीस नऊशे ऐंशी ते बावीस हजार या झोनमध्ये जर ओपन झाली तर इथून nifty तुम्हाला खाली घेऊन जाणार आणि मग साधारण बावीस हजार साठ ते बावीस हजार मॅक्स लेवल, जी मॅक्स लेवल आहे मॅक्स लेवल ती बावीस शंभरची लेवल आहे, मॅक्स लेवल आहे ती बावीस शंभरची आहे. परंतु तिथून पुन्हा खाली येऊन या झोनमध्ये क्लोजिंग देऊ शकते. तर मॅक्सिमम लेवल तुम्हाला बावीस शंभरची वरच्या बाजूला डोक्यात ठेवायची. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी की जर गॅप डाऊन ओपन झाली म्हणजे जर नऊशेच्या आसपास एक मेजर सपोर्ट आहे नऊशेला, त्याला आपण सायकोलॉजिकल सपोर्ट म्हणतो, तर हा जो सपोर्ट आहे नऊशेला आहे, जर याच्या खाली जर ओपन झाली नऊशेच्या खाली तर इथं खालच्या बाजूला तुम्हाला जास्त गेन मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. नऊशेच्या आस खाली जर ओपन झाली तर तुम्हाला नऊशे नऊशे वीसच्या आसपास थोडीशी वरती घेऊन ते पुन्हा ह्या रेंजमध्ये घेऊन येणार आणि मग तुम्हाला वरच्या बाजूला पाहायला मिळेल. म्हणजे पहिला जो सिनारिओ होता आपला तो पहिला सिनारिओ होता की फ्लॅट ओपन जर झाली तर आपण पहिले खाली जाणार आणि नंतर वरती येणार.
त्याच्यानंतर जो दुसरा सिनारिओ होता तो दुसरा सिनारिओ साधारण बावीस हजार ते एकवीस नऊशे ऐंशी ह्या झोनमध्ये ओपन झाली तर इथं तुम्हाला एक छोटा ट्रेड खालच्या बाजूला आणि नंतर तुम्हाला इकडं वरच्या बाजूला जाताना पाहायला मिळेल. आणि जर साधारण नऊशेच्या जर खाली ओपन झाली, नऊशेच्या खाली जर ओपन झाली तर ह्या झोनमध्ये जर ओपन झाली तर खालच्या बाजूला आपल्याला जास्त गेन मिळणार नाहीये. थोडासा तुम्हाला एक छोटासा ट्रेड मिळेल आणि तिथून आपल्याला पुन्हा वरच्या बाजूला जाताना जायला जाताना तुम्हाला दिसेल nifty. तर याच्यामध्ये साधारण हा जो झोन आहे तर इथं जर ओपन झाली तर इथं येऊन पुन्हा नऊशेला रेजिस्ट करणार, नऊशेला रेजिस्ट केल्यानंतर पुन्हा आठशे साठला येऊन मग तुम्हाला बावीस हजार आणि बावीस हजार चाळीस, बावीस हजार साठ ही रेंज पाहायला मिळणार आहे. जर याच्यामध्ये गॅप डाऊन ओपन झाली तर याच्यामध्ये वरच्या बाजूला जी अपॉर्च्युनिटी असेल ती मोठी असणार आहे. जर फ्लॅट ओपन झाली तर दोनही बाजूला तुम्हाला चांगली मुवमेंट पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला मिडमध्ये ओपन झाली तर खालच्या बाजूला एक छोटी आणि वरच्या बाजूला एक मोठी मुवमेंट पाहायला मिळणार आहे. जर मोठ्या प्रमाणात गॅप डाऊन झाली, इथं जर ह्या एरियामध्ये जर गॅप डाऊन झाली तर इथून तुम्हाला थोडीशी कन्सोलिडेट होऊन डायरेक्ट तुम्हाला nifty वर जाताना दिसेल. तर ओपनिंग खूप महत्त्वाची आहे. वरच्या बाजूला म्हणजे कॉल साईडला उद्या चांगली मुवमेंट तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त आपल्याला इम्पॉर्टंट काय आहे की ओपन कुठे होते त्यानुसार आपल्याला आपलं जे काही प्रायोरिटीज आहे किंवा आपलं जे प्लॅनिंग आहे ते प्लॅनिंग ठेवायचं असतं. ठीक आहे. तर ह्या ज्या लेवल्स आहेत या लेवल्स तुमच्याकडं नोट करून ठेवा. एकवीस आठशे, आठशे चाळीस, आठशे साठ सपोर्ट लेवल आहेत आणि बावीस, बावीस चाळीस आणि बावीस साठ या काय आहे रेजिस्टन्स आहे. मी मॅक्सची लेवल तुम्हाला सांगितली, बावीस शंभर ही मॅक्स लेवल आहे. बावीस शंभर ही काय आहे मॅक्स लेवल आहे. ज्या लोकांना ॲटोमेटेड मेसेज मिळत आहेत तर त्या लोकांना ॲटोमेटेड मेसेजमध्ये मे बी दर दिवसा जरी समजा पॉसिबल असेल तर ते ॲटोमेटेड मेसेज तुम्हाला मिळून जातील, ज्या ज्या ट्रिगर होतील ज्यानुसार त्यानुसार ते मिळतील. ठीक आहे. तर उद्या हा जो माझा स्ट्रक्चर आहे त्याच्यावरती थोडं लक्ष ठेवा आणि जर तुम्हाला उद्या ते आवडलं, व्हिडिओ आवडला तर उद्या आफ्टर मार्केट तुम्ही त्याच्यावरती मला रिप्लाय करू शकता. ठीक आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you and Jai Hind.